सुरुवात करूया नवीन वर्षापासून. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे संक्रांत. हा सण साजरा करण्यासाठी सगळीकडे उत्सुकतेने तयारी चालू असते. तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा देणे, पतंग उडवणे, हळदी कुंकाचा कार्यक्रम, त्यासाठी वाण देण्याची तयारी, या सर्व गोष्टी प्रचंड उत्साह असतो. याबरोबर आणखी एका गोष्टीची सर्वांना उत्सुकता असते, ते म्हणजे बोरन्हाण. याचीच माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, तर आपण ती माहिती जाणून घेऊया. बोरन्हाण हा महाराष्ट्रीय कुटुंबात करण्यात येणारा महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आपल्या लहान मुलांना कसे तयार करावे आणि मुलांसाठी नक्की हे का महत्त्वाचे आहे याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये हा सण कसा साजरा करावा, का करावा, कोणत्या दिवशी करावा आणि कोणत्या कलरचे कपडे मुलांनी घालावेत याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगत आहे, जेणेकरून पालक म्हणून तुम्ही तुमच्या बाळांसाठी हा सण योग्यरित्या साजरा करू शकता. बोरन्हाण हे मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत नवजात बालकांपासून तर 5 वर्षाच्या मुलांपर्यंत हा सोहळा केला जातो. ही परंपरा मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आहे. तसेच बोरन्हाण हे मुलांना निरोगी ठेवण्यासाठी एक प्रकारचे शारीरिक संरक्षण प्रदान करते. बोरन्हाण हे का करावे? तर करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केले जाते. बोरन्हाण करण्याची योग्य पद्धत आणि त्यामागील कारण आपण जाणून घेऊया. लहान मुलं कृष्णाचे स्वरूपच आहे आणि त्यांच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर बोरन्हाण केले जाते. तसेच या कालावधीत वातावरणात देखील बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावी म्हणून आणि त्यांनी मज्जा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते. म्हणून यात बोरं, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुलं वेचून खातात आणि पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर अधिक सुदृढ बनते. हल्ली यात गोळ्या, चॉकलेट, बिस्किट यांचा देखील समाविष्ट आहे. बोरन्हाण करताना लहान मुलांनी काळ्या रंगाचे कपडे घालावेत. तसेच हलव्याचे दागिने घालून त्यांना छान असे सजवावे. पाटावर बसून त्यांचे औक्षण करावे. व नंतर बोर, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्तासे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून टाकतात. त्यांनी बाळास आंघोळ घातली जाते. घरातील व जवळपासचे लहान मुले देखील बोलवतात आणि सर्वजण खाऊ गोळा करून खातात. यालाच बोरन्हाण असे म्हणतात. Thank you.